आम्ही कागल तालुका सावर्डे बुद्रुकवरून आलोय. आमचे दैवत माननीय नामदार हसन मुश्रीफ यांनी नव्यांदा मंत्रिमंडळाची शपथ घेतली आहे. त्या शपथीच्या काय आपल्या त्यांचे कोल्हापूर नगरीमध्ये स्वागतासाठी आम्ही इथे जमलेलो आहे. तर खऱ्या अर्थानं मुश्रीफ साहेबांनी दाखवून दिले की कागलचा वसाद हा कोण आहे.
हे कागलच्या जनतेने खऱ्या अर्थानं हा कौल दिलेला आहे, योग्य वाटतं तुम्हाला?
हो, योग्यच आहे, कारण माहितीच आहे ना त्यांना कागल तालुक्यामध्ये विकासाचा महामेरू जो कोणी आणलेला आहे तो फक्त मुश्रीफ साहेबांनी आणलेला आहे. त्यामुळे 100% आमदार साहेब आमदार होऊन मंत्री होणार हे आम्हाला 100% खात्री होती.
काय अपेक्षा काय आहे तुमच्या हसन मुश्रीफ यांच्याकडून? आता कॅबिनेट मंत्री नव्यांदा होत आहेत.
काय तशा अपेक्षा काय आता खरं तर आम्हाला कागल तालुका हा मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून बारामतीच झालेला आहे. तर बारामतीपेक्षाही आपला कागल तालुका चांगला रीतीने बारामतीच्या पेक्षा बारामती करतील असा आमचा हे आहे, विश्वास आहे.
Live 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.